तळोदा शहरातील 50 व ग्रामीण भागातून 350च्यावर कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश. तळोदा शहरातील 50 व ग्रामीण भागातून सोमावलचे माजी सरपंच, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष यशवंत पाडवी, माजी पस सदस्य विक्रम पाडवी, बांधारेचे सुरूपसिंग ठाकरे आदीसह 350च्या अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. जल व पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमस्या पाडवी यांनी पक्षाचा गमच्छा देऊन स्वागत केले. तळोदा शहरातील 50 व तालुक्यातील सोमावल खुर्द, खुशगव्हाण, बेडापाडा, शिरवे, गणेश बुधावल, भनवर नवागाव, बंधारा, जांभाई, पाडलपूर, अलवान, करडे जुवणी, तुलजा, सावरपाडा, खर्डी खुर्द, लाखापूर, छोटा धनपूर आदीसह 20 गावातील 350च्या अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे ग्रामीण भागात शिवसेनेची मोठी ताकद वाढली आहे.
सुलाल पाडवी, माजी सरपंच व सदस्य, जयमंगल दिलीप पाडवी, यशवंत जालमसिंग पाडवी, सुरेश भिका वळवी, कृष्णा सिंगा पाडवी, सुरेश बोंडा मोरे, चुनीलाल भूता पाडवी, किशोर विजयसिंग रहासे, अजित विजय मावशी, आबूसिंग शेखर्या पवार, दीपक सुधाकर मगरे, यशदीप किरण सूर्यवंशी, विशाल मोहन कर्णकार, जितेंद्र मोहन शिंदे, कैलास जगन्नाथ शिंदे, सारंग अजय शिंदे, सारंग अजय चव्हाण, मित्तल जितेंद्र वाघ, कमलेश चंद्राल चव्हाण, अमित सुधाकर मगरे, सुयश गणेश सूर्यवंशी, सुमित दिलीप कर्णकार, जयेश गिरीश सजनकार, प्रसन्न पोपट कर्णकार, रोशन राजेंद्र पिंपरे, केतन प्रकाश कर्णकार, चेतन विजय वाघ, भावेश दिलीप राजकोळे, धीरज महेंद्र सूर्यवंशी, हरीश नरेश मगरे, भरत मोहन. महाराष्ट्र राज्याचे जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.